नालासोपाऱ्यात एकाच रात्री चार मंदिरात चोरी, दानपेटी फोडून चोरटे फरार. nalasopara पोलीस ठाण्याच्या हद्दीतील नाळा गावात चार देवस्थानांच्या दानपेट्या चोरट्यांनी फोडल्या. सलग दोन दिवस परिसरात घरफोड्या. nalasopara पश्चिम येथील नाळा गावातील चार मंदिरात गुरुवार गुरुवारी पहाटे अज्ञात चोरट्यांनी मंदिराची कडी कोयंडा उचकटून दानपेट्यांवर डल्ला मारला. एकाच रात्री चार देवस्थान घरफोडी झाल्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. nalasopara पश्चिम येथील नाळा येथे राज्य मार्गाला लागून श्रीराम मंदिर, श्री दत्त मंदिर व हनुमान मंदिर ही तीन मंदिरे असून थोड्या आडमार्गात देवीच्या वाडीतील निर्जनस्थानी ग्रामदेवता पद्मावती देवीचे स्थान आहे. चारही मंदिरात गुरुवारी सकाळी रोजच्या पूजा अर्चनेसाठी ग्रामस्थ आले असता मंदिराचा कडी कोयंटा उचकटून गाभाऱ्यातील दानपेट्या फोडलेल्या आढळून मध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम असल्याचे सांगण्यात आले. या परिसरातील काही नागरिकांनी महागड्या सायकली चोरीला गेल्याचे सांगण्यात आले. nalasopara पोलीस ठाण्यातील श्री पद्मावती देवी मंदिर ट्रस्टने तक्रार दाखल केली असून पोलीस अज्ञात चोरट्यांचा शोध घेत आहे. श्रीराम मंदिर पद्मावती मंदिराचे पाच वर्षापूर्वीही चोरट्याने दानपेट्या फोडल्या होत्या, अशी माहिती श्री पद्मावती देवी मंदिरचे ट्रस्ट अध्यक्ष सुभाष म्हात्रे यांनी सांगितले.